प्रत्येक चंद्रात ज्योतीचं रूप धारण करून प्रवेश करतात चंद्राच्या आत. हा, व चंद्रावर देखील ज्वालामुखी तसेच स्फोट घडवून आणतात. चंद्रावर देखील ज्वालामुखी स्फोट घडवून आणतात. हा, ब्रह्मांडामधील प्रत्येक चंद्रावर ज्वालामुखी स्फोट होतात. ज्वालामुखीमुळे स्फोट होतात चंद्रावर. तेव्हा त्या स्फोटामधून चंद्राचे लहान मोठे तुकडे, चंद्राच्या खडकाचे तुकडे हे उडून खाली पृथ्वीवर कोसळतात. चंद्राचे बारीक मोठे तुकडे असे कोसळून खाली पृथ्वीवर पडतात. हा, त्यावेळेस चंद्राच्या स्फोटामधून उडालेले तुकडे हे मोठ्या आकाराचे असतात. चंद्राच्या स्फोटामधून उडालेले तुकडे मोठ्या आकाराचे असतात, परंतु ते पृथ्वी कोसळत असताना त्यावेळेस चंद्राच्या खडकाच्या स्फोटामधून उडालेले तुकडे, चंद्राच्या स्फोटामधून उडालेले तुकडे हे मोठ्या आकाराचे असतात, परंतु थांब रे, काय मध्ये मध्ये काम करतो, गप की. परंतु वातावरणामधून खाली पृथ्वीवर जे चंद्राचे तुकडे येईपर्यंत ते तुकडे वरतून खाली चंद्राचे उडालेले तुकडे नाही का खाली येतात, मोठे असतात, खाली येईपर्यंत ते तुकडे बारीक लहान होत असतात, बारीक बारीक होत येतात. हा, ते तुकडे पृथ्वीवर पडल्यामुळे पृथ्वीचे काही नुकसान होत नाही. ते छोटे मोठे तुकडे पृथ्वीवर पडतात, ते काही तुकडे होत नाही. तसेच ते चंद्राचे खडकाचे तुकडे पृथ्वीवर पडलेले असतात, ते तुकडे आपल्याला सहज ओळखू येत असतात. ते तुकडे आपल्याला लगेच ओळखू येतात. चंद्राचे खडकाचे जे तुकडे खाली पडतात ते आपल्याला ओळखू येतात.
पृथ्वीच्या खडकाचे तुकडे व चंद्राच्या खडकाचे तुकडे मधील फरक हा सहज ओळखता येतो. कसं आहे माहिती आहे का? गारगोटीसारखे ते तुकडे पडलेले असतात आणि आपले तुकडे हे काळे वगैरे असतात, पण ते जे तुकडे आहेत ना गारगोटीसारखे असतात, माहिती आहे का?
लांबट आकाराचे.
हा, नाही का ते?
हा, गारगोटीचे.
हा, ते ते चंद्राचे तुकडे असतात. त्याचप्रमाणे चंद्रा होणाऱ्या ज्वालामुखी स्फोटामधून उडालेले चंद्राच्या खडकाचे लहान मोठे तुकडे हे खाली पृथ्वीवर कोसळतात, तेव्हा त्या खडकाचे तुकडे वातावरणामधून खाली पृथ्वी येईपर्यंत बारीक लहान होत असतात व त्या खडकाचे तुकडे लकलक करीत चमकत खाली पृथ्वीवर पडतात व ते तुकडे पृथ्वीच्या आत पोटामध्ये प्रवेश करतात. ते तुकडे खाली पडता पडता चमचमच करत येतात गारगोटीसारख्या. खाली पडतात काय पृथ्वीवरती, त्याच्यात पोटात शिरतात काय राहतात. हा.
म्हणजे गारगोटी आकारावर दिसतात तेच ना मग?
हा.
त्याने ती वीज पण भरते ना भाऊ त्या दगडाने एकामेकाला असं पावसात असतं ते दगड.
नाही. वीज नाही पडत, वीज दुसरी असते. हं? पोटामध्ये ते तुकडे प्रवेश करतात. श्री प्रमुख 16वे पंचमहाभूत हा ज्वालामुखी हे ब्रह्मांडामधील संपूर्ण वातावरणामध्ये आपल्या शरीरासहित भ्रमण करीत वावरत असतात. आपल्या शरीरासहित सगळं ते वावरतात. व ब्रह्मांडामध्ये एकूण 34 पृथ्वी आहे. श्री प्रमुख 16वे पंचमहाभूत ज्वालामुखी यांच्या मनामध्ये येईल तेव्हा, त्यांना वाटेल तेव्हा ते ज्योतीचं रूप धारण करतात. त्यांना वाटेल तेव्हा ते ज्योतीचं रूप धारण करतात व पृथ्वीच्या पोटामध्ये, पृथ्वीच्या आतमध्ये ज्योतीच्या रूपाने प्रवेश करतात. म्हणजे त्यांना वाटेल तेव्हा ते पृथ्वीच्या पोटात प्रवेश करतात ज्योतीच्या रूपाने व पृथ्वीच्या पोटामधील नको असलेले पदार्थ जास्त झालेले पदार्थ, उदाहरणार्थ कोळसा, तांबा, पितळ, लोखंड, सोने, चांदी, शिसे वगैरे. म्हणजे पृथ्वीच्या पोटाच्या आत जी पोकळी आहे, त्याच्यामध्ये अग्नी भडकलेला असतो. त्याच्यात सगळे शिसं, लोखंड, तांबा, पितळ, कोळसा हे सगळे ते सगळं पेटलेलं असतं. त्याचा रस होत असतो, वाफ होत असते. त्या वाफेवरती पृथ्वी पुढं पुढं सरकत असते. पण जे जास्त होते ना वाफ किंवा हे जे शिस.